नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरती निघालेली असून त्याबद्दलचा आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या हे या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी आपण थोडक्यात जाहिरात संबंधित माहिती पाहूया, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी पाहूया. सोबत तुम्ही या ठिकाणी पाहता की Dharmaday Ayuktalay Bharti दोन हजार पंचवीस अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यात क्रमांक दिले आहेत, त्यानंतर एकूण जागा दिलेल्या आहेत एकशे एकोणऐंशी अशा या ठिकाणी एकशे एकोणऐंशी जागेसाठी भरती निघालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या कोणत्या जागा दिलेल्या आहेत ते या ठिकाणी थोडक्यात आपण पाहूया. या ठिकाणी पदक्रमांक एक आहे विधी सहाय्यक, याच्या तीन जागा आहेत. त्यानंतर लघुलेखन उच्च श्रेणी दोन, त्यानंतर लघुलेखक कनिष्ठ श्रेणी बावीस, त्यानंतर निरीक्षक याच्या एकशे एकवीस आणि वरिष्ठ लिपिकच्या एकतीस अशा एकूण एकशे एकोणऐंशी जागेसाठी भरती निघालेली असून त्यानंतर याला क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. पदक्रमांक एकसाठी विधी पदवी, त्यानंतर तीन वर्षाचा अनुभव. पदक्रमांक दोनसाठी दहावी उत्तीर्ण, सोबतच तुम्हाला स्टेनो असणे आवश्यक आहे एकशे वीस मिनटं. त्यानंतर इंग्रजी टंकलेखन चाळीस किंवा मराठी टंकलेखन चाळीस, दोनपैकी एक टायपिंग असणे आवश्यक आहे, दहावी उत्तीर्ण आणि लघुलेखन एकशे वीस मिनटं अशा प्रकारे. त्यानंतर पदक्रमांक तीनसाठी आहे शंभर म्हणजे दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि लघुलेखन शंभर शब्द प्रति मिनिट. त्यानंतर इंग्रजी टायपिंग फोर्टी किंवा मराठी थर्टी दोनपैकी एक असेल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर पदक्रमांक चारसाठी आहे पदवीधर, कोणत्याही शाखेतील जर का तुम्ही पदवी पास असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता निरीक्षक या पदासाठी. जे पदक्रमांक चारसाठी एनी कॅन्डिडेट अप्लाय करू शकते आणि याच्या जागा पण भरपूर आहेत, मोठ्या प्रमाणात जागा निघाल्या आहेत निरीक्षक या पदाच्या आणि याला एनी फॅकल्टीमध्ये एनी ग्रॅज्युएट कोणत्या शाखेची पदवी असेल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर पदक्रमांक पाच आहे पदवीधर आणि सोबतच इंग्रजी टायपिंग फोर्टी किंवा मराठी थर्टी अशा प्रकारे या ठिकाणी हे क्वालिफिकेशन दिलेलं असून जर का तुम्ही या क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर अवश्य या पदासाठी तुम्हाला तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर वयाची लिमिट आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष वय असावे. त्यानंतर मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष सूट आहे, अडतीस प्लस पाच अशा प्रकारे या ठिकाणी वयाचा क्रायटेरिया दिलेला आहे. त्यानंतर नोकरी ठिकाण आहे संपूर्ण महाराष्ट्र, कुठेही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये धर्मादाय आयुक्तालय या ठिकाणी नोकरी लागू शकते.
त्यानंतर याला फी स्ट्रक्चर आहे, खुल्या वर्गासाठी हजार रुपये आणि मागासवर्गीयासाठी नऊशे रुपये. त्यानंतर याला याचं ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन. आता आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी पाहूया. त्यानंतर याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही आपण आज माहिती पाहिलेली असून पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला पी डी एफ पद्धतशीरपणे पाहून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, किती कास्टवाईज जागा आहेत. तर सो मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी हे पेज ओपन झालं. या ठिकाणी पाहता की हे धर्मादाय आयुक्तालय यांचं रिक्रुटमेंट पोर्टल आहे. टी सी एसमार्फत हा पेपर घेणार आहेत. याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही या साईडवर येऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असते. त्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन जर का केलेलं असेल तर या ठिकाणी ऑलरेडी रजिस्टर या ऑप्शनला क्लिक करून लॉग इन I D टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. तर आज आपण सर्वप्रथम एक रजिस्ट्रेशन करून घ्या. त्यानंतर रजिस्ट्रेशन केल्यावर आपण अप्लाय कसा करायचा हे सुद्धा या ठिकाणी पाहूया. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लोज या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे रजिस्ट्रेशनचं पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला डिटेल भरायची आहे. सर्वप्रथम पद्धतशीरपणे या ठिकाणी तुम्हाला माहिती भरायची आहे न चुकता. या ठिकाणी फर्स्ट नेम उमेदवाराचे पहिले नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर मधले नाव म्हणजे वडिलाचे नाव, त्यानंतर लास्ट नेम, अशा प्रकारे हे तिन्ही कॉलम भरल्यावर नंतर तुम्हाला दिलेलं आहे की तुमच्या नावात बदल आहे का, असेल तर येस करायचं, नसेल तर नो या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे, जी तुमची जन्मतारीख असेल त्या ठिकाणी डेट ऑफ बर्थ टाकल्यावर खाली एज ॲटोमॅटिकली निघणार आहे. त्यानंतर तुमचे जेंडर मेल फिमेल जे असेल ते या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जेंडर तुम्हाला चूज केला, या ठिकाणी पुन्हा वडिलाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर मदर्स नेम आईचे नाव, त्यानंतर एक मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल I D आणि कन्फर्म ईमेल I D. त्यानंतरचा ऑप्शन आहे की तुम्ही मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन केले आहे का, असेल तर तुम्हाला या ठिकाणी येस करायचं आहे, नसेल तर या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दहावीचा रोल नंबर टाकायचा आहे. दहावीचे जो मार्कशीट रोल नंबर असेल एट झिरो तो तुम्हाला या ठिकाणी रोल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर दहावीचे पासिंग वर्ष आणि महिना तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तीन परीक्षा केंद्र निवडायचे आहेत, जे तुमचे जवळ परीक्षा केंद्र असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहेत.
या ठिकाणी जवळपास सर्वच महाराष्ट्रातील जिल्हे असेल जे तुम्हाला तुमच्या जवळ असेल तो या ठिकाणी तुम्हाला चूज करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तिन्ही सेंटर तुम्हाला निवडायचे आहेत तुमच्या सोयीनुसार. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला I agree या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जनरेट ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे अदरची पूर्ण माहिती भरल्यावर. सो मित्रांनो, अशा प्रकारे मी अदरची माहिती भरल्यावर ओ टी पी सेंड केल्यावर, ओ टी पी व्हेरीफाय केल्यावर अशा प्रकारे ओ टी पी सक्सेसफुलचा तुम्हाला या ठिकाणी मेसेज यायला हवा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला क्लोज करायचं आहे. पुन्हा तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी कॅप्चर टाकून प्रिव्हियस या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे कॅप्चर टाकल्यावर तुम्हाला प्रिव्हियसचं ऑप्शन येणार आहे. या ठिकाणी जे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना माहिती भरली ती तुमच्यासमोर शो होणार आहे. यामध्ये जर का तुम्हाला करेक्शन करून घ्यायचं असेल तर सध्याच करू शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा या चेकबॉक्सला क्लिक केल्यावर रिव्हेरीफाय केल्यावर तुम्ही करेक्शन करू शकणार नाही सबमिट केल्यावर. मित्रांनो, या मी या ठिकाणी पूर्ण भरलेली माहिती ही बरोबर असून आता या पूर्ण चेकबॉक्सला आपल्याला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण चेकबॉक्सला क्लिक केला. आता या ठिकाणी सबमिटचं ऑप्शन आलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला सबमिट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सबमिट केल्यावर पुन्हा तुम्हाला ओके करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं या ठिकाणी रजिस्ट्रेशन कंप्लीट होणार आहे आणि तुमच्या मोबाईलवर किंवा मेल I डीवर सुद्धा या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड मिळाला असेल तो तुम्हाला जपून ठेवायचा आहे I card काढण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे लॉग इन झाल्यावर आता या ठिकाणी पाहता की तुम्ही अप्लाय पोस्टचं एक ऑप्शन दिसत आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे अप्लाय पोस्ट फॉर्म भरण्यासाठी. या ठिकाणी अप्लाय पोस्टला क्लिक केल्यावर तुम्हाला पुन्हा अशा प्रकारे दोन ऑप्शन दिसतील. इकडे डाव्या साईडला एक रिफ्रेशचा आहे आणि क्लिक टू अप्लाय पोस्ट, पुन्हा तुम्हाला या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे क्लिक केल्यावर आता या ठिकाणी पाहता की तुम्ही सहा स्टेपमध्ये तुम्हाला हा फॉर्म पूर्ण कंप्लीट करायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्व महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहोत, कारण की व्हिडिओ मोठा हो होत असून जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत तेच फक्त या ठिकाणी मी सांगण्याचे प्रयत्न करतो. या ठिकाणी या ठिकाणी अशा प्रकारे पेज ओपन झाल्यावर तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अप्लाय पोस्ट या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर आता तुम्हाला ज्याही पदासाठी अप्लाय करायचं आहे त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते मी या ठिकाणी निरीक्षक म्हणजे इन्स्पेक्टर ग्रुप सी या पदाचा फॉर्म भरणार असून या पदाला फक्त ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे आणि कुठल्याही प्रकारे अदर क्वालिफिकेशन नसलं तरी चालेल. तर या ठिकाणी मी इन्स्पेक्टर पदाचा या पदासाठी क्लिक करणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे या पद तुम्हाला निवडल्यावर त्यानंतर खाली आपण जेवढी माहिती भरली असेल ती आपल्यासमोर शो होणार आहे आणि जी माहिती भरायची राहिली असेल ते या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. एकदम साधा आणि सिम्पल फॉर्म आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर तुम्हाला इकडे मॅरेज स्टेटसमध्ये तुम्हाला क्लिक केल्यावर मॅरिड, अनमॅरिड, विधवा, विधूर, डिवोर्स अशा प्रकारे बरेच या ठिकाणी ऑप्शन दिसतील. ते या ठिकाणी तुमचे तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन चूज करायचे आहे किंवा निवडायचे आहे. त्यानंतर खाली तुम्हाला अजून खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर या ठिकाणी तुम्हाला इंडियन हे ऑप्शन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर अधिवास या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. होय, अधिवासी ऑप्शनला क्लिक केल्यावर आता या ठिकाणी अधिवास संबंधी तुम्हाला माहिती भरायची आहे. या ठिकाणी पाहता की डोमिसिल सर्टिफिकेट प्राधिकरण, तुमच्या सर्टिफिकेटवर ज्याप्रमाणे नाव असेल तहसीलदार, त्यानंतर तुमच्या तालुक्याचे ठिकाण किंवा जिल्ह्याचं ठिकाण असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे. प्राधिकरण म्हणजे तहसीलदार अमरावती, भातकुली जे असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर तुमचे अधिवासचे तारीख या ठिकाणी टाकायची आहे, कधी काढलेला आहे तर. त्यानंतर इकडे अधिवास म्हणजे डोमिसिल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर इकडे विचारत आहे की कास्ट सर्टिफिकेट, जे तुमची कास्ट असेल S C, S T, O B C, N T वगैरे या ठिकाणी सर्वच कास्ट उपलब्ध आहेत. जे तुमची कास्ट असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला चूज केल्यावर संबंधित caste certificate authority S D O, S D O असेल किंवा सब मॅजिस्टर असेल ते जे तुम्हाला अथॉरिटी असेल ते टाकायचे. त्यानंतर कास्ट वगैरे तारीख, नंबर तुम्हाला टाकायचा आहे अधिवाससारखा. त्यानंतर मी या ठिकाणी ओपन हे ऑप्शन चूज करणार आहे. ओपन हे ऑप्शन चूज केल्यावर या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट टाकायचे काम नाही. त्यानंतर mole on visibility identification mark हे मॅन्डेटरी असेल तर तुम्ही टाकू शकता. Mole on hand, mole on body वगैरे इत्यादी. त्यानंतर या ठिकाणी पाचपैकी तुमच्याकडे एक आयडेंटिटी प्रूफ असणे आवश्यक आहे. या ठिकाणी पॅन कार्डचं ऑप्शन आहे, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन, त्यानंतर वोटर I D, passport आणि बँकेचे खाते. ते या ठिकाणी कुठलंही एक तुम्ही टाकू शकता, सर्वच टाकू शकता, परंतु तुम्हाला ते जे तुम्ही टाकणार ते तुम्हाला अपलोड करणे आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी तुम्ही एक डॉक्युमेंट कुठलेही टाका, म्हणजे अपलोड करायला तुम्हाला सोपे जाणार आहे. तर या ठिकाणी मी पॅन कार्ड हे ऑप्शन निवडणार आहे. त्यानंतर पॅन कार्ड नंबर आणि पॅन कार्ड ज्याप्रमाणे नाव असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे किंवा टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करून शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. समजा अशा प्रकारे मी वदरची माहिती भरल्यावर आणि शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करा. आता दोन नंबरचं पेज ओपन झालेला आहे. या ठिकाणी पाहताय तुम्ही ॲडिशनल डिटेलमध्ये या ठिकाणी तुमच्याकडे जे आरक्षण असेल ते तुम्ही टाकू शकता. फॉर एक्झाम्पल हँडिकॅप, तुम्ही गव्हर्मेंट जॉबवर नोकरीवर आहे का, स्पोर्ट वगैरे, प्रोजेक्ट इफेक्टेड म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त इत्यादी तुम्ही या ठिकाणी वाचून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. माझ्याकडे या ठिकाणी या इन केसमध्ये कुठल्याही प्रकारे आरक्षण नसून मी या ठिकाणी सर्व नो नो करणार करणार आहे. या ठिकाणी जनरली आपल्याला पूर्ण नो नोच हे ऑप्शन सर्व करायचं आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. परंतु या ठिकाणी तुमच्याकडे जर का का आरक्षण वगैरे असेल तर तुम्ही या ठिकाणी येस करून ते डिटेल तुम्हाला भरायची आहे. समजा अशा प्रकारे हे डिटेलचं पेज भरल्यावर तुम्हाला पुन्हा शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. समजा अशा प्रकारे या ठिकाणी एक मॅसेज येत असून you do you do not meet the age criteria, you are not eligible to file the form. म्हणजे याचा अर्थ असा की जे आपण डेट ऑफ बर्थ यूज केलेली आहे ते या ठिकाणी एज क्रायटेरियामध्ये बसणार नाही. सो अशा प्रकारे हा प्रॉब्लेम फॉर्म असून यू आर not eligible या ठिकाणी दाखवत आहे एज क्रायटेरियामुळे. तर या ठिकाणी एजचा प्रॉब्लेम असून समोर तुम्हाला हा पाच स्टेपमध्ये पुन्हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे. या ठिकाणी ॲडिशनल डिटेलमध्ये तुम्हाला सर्व नो नो करायचं आहे. त्यानंतर कम्युनिकेशन डिटेलमध्ये म्हणजे ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यावर क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स असेल ते टाकायचं आहे. एज्युकेशनची माहिती भरल्यावर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट अपलोड केल्यावर तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे आणि पेमेंट केल्यावर तुम्हाला या ठिकाणी तुमचा फॉर्म कंप्लीट होणार आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी माझा फॉर्म पुढे जात नसून जर का व्हिडिओमध्ये काही समस्या असेल कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.